नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्रातील उन्हाळ्यात फिरण्यासाठी सर्वोत्तम ठिकाणं. उन्हाळा सुरू झाला आहे. दहावी बारावीच्या परीक्षा देखील संपल्या आहेत. शाळांना सुट्टी लागली आहे, त्यामुळे सगळ्यांना बाहेर फिरायला जायचे वेध लागले आहेत. आपण महाराष्ट्रात उन्हाळ्यात फिरण्यासाठी सर्वोत्तम ठिकाणं जाणून घेऊया. एक, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहे. महाबळेश्वरमध्ये प्रतापगड, मॅप्रो गार्डन, वाई, महाबळेश्वर बाजार, स्ट्रॉबेरी फार्म ही ठिकाणं पाहण्यासारखी आहेत. दोन, माथेरान. मुंबईपासून जवळ असलेलं पर्यटनाचं ठिकाण म्हणजे माथेरान. माथेरान देखील थंड हवेचे ठिकाण आहे. तीन, लोणावळा. अलीकडे सगळ्यात आवडीचं हिल स्टेशन म्हणजे लोणावळा. येथील sunset point, wax museum, Bhushi dam ही ठिकाणं पाहण्यासारखी आहेत. चार, नाशिक. नाशिकमध्ये असलेले द्राक्षांचे मळे, वायनरीज आणि उत्तम जेवणामुळे हल्ली पर्यटक या ठिकाणी देखील भेट देतात. पाच, काशीद. कोकणातील काशीद बीच उन्हाळ्यात फिरण्यासाठी अतिशय चांगलं ठिकाण आहे. सहा, अलिबाग. अलिबाग महाराष्ट्रातील मिनी गोवा असंही म्हटलं जातं. उन्हाळ्यात पर्यटकांच्या इथे रांगा लागतात. अलिबागला तिन्ही बाजूनी अरबी समुद्राने वेढलेले आहे. सात, आंबोली. महाराष्ट्रातील आंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात उंचावर स्थित असल्याने तेथील हवामान नेहमी थंड असते. चला तर मग या उन्हाळ्याच्या सुट्टीत महाराष्ट्रातील या थंड हवेच्या ठिकाणांना आपण नक्की भेट देऊया. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी अमृतधारा.